तो तर साडेपाचला. तर आता सरांना विचारू, सर फीडबॅक फीडबॅक द्या माझं नाही का सर्व्हिसची.
नाही नाही फीडबॅक खूप चांगला आहे. मला एकदम शिस्तबद्ध पद्धतीने आणला आहे.
हां
बोलायला खूप माणूस चांगला आहे आणि एकदम आनंदाने आलो आहे.
चांगलं, तर सर्व्हिस चांगली होती ना सर?
हो, खूप चांगली होती.
चालते, चला ओके, thank you.
या, welcome.
ये कौन सा ब्रिज बोलते सर इसको?
ये बर्फी वाला फ्लाईओवर है, फ्लाईओवर।
बर्फी वाला फ्लाईओवर.
पहली बार मुंबई आए हैं?
नहीं, आ गया हूँ बहुत बार, लेकिन ये ऐसा अंदर का पता नहीं ना.
हाँ, ये एरिया में पहली बार आए हैं।
हाँ, और वो आगे का वेस्टर्न हाईवे.
हाँ, ये वेस्टर्न एक्सप्रेस.
अभी जो गए वो वेस्टर्न एक्सप्रेस जाएंगे, अभी वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे आएगा.
अच्छा, वहाँ ऊपर से वो लेफ्ट वाला.
अभी जो लेफ्ट लेंगे अपने को उधर से जाने का है.
अच्छा,
वो जो हम लोग आए वो लिंक रोड से आप आए रहेंगे.
ये पीछे वाला.
हाँ, पीछे वाला लिंक रोड.
हाँ हाँ, वो जो चौपाटी वगैरह वो पता है.
हाँ, वो सब लिंक रोड, वो सब लिंक रोड.
हाँ,
हाँ.
मैं काफी साल से आता हूँ, लेकिन ऐसा इधर अंदर का कुछ ये. चला, अशा प्रकारे मित्रांनो आता आपण अंधेरीला ड्रॉप केला होता. अंधेरीवरनं आपल्याला एक बोरिवलीची बुकिंग पडली होती लोकल इन ड्राईव्हला तीनशे तीस रुपयानं. आणि आता कस्टमरला ड्रॉप केला इथं मी आणि सीएनजी वगैरे भरून घेतला. तर सीएनजी बसला मित्रांनो पा पाचशे सदोतीस रुपयाचा, पाचशे चाळीस रुपये दिले त्या भाऊला. आणि आपण निघालो आता पिकअपकडे. आता आपल्याला साडेपाच वाजता दहीसरवरनं पिकअप आहे. दहीसरचा टोल नाका आहे ना, त्या टोल नाक्यापाशी पिकअप आहे. अशा प्रकारे निघालो. आता सकाळी साडेपाचला पिकअप आहे मित्रांनो आपल्याला. शिवाजीनगरचा ड्रॉप आहे त्यांचा, दहीसर टू शिवाजीनगर. त्यांचा एक सतराशे प्लस टोल आहे. आणि येत्या वेळेस पण लोहगावरनं अंधेरीचा सतराशे प्लस टोल होता. आणि आपले सकाळी झाले होते, म्हणजे सॉरी संध्याकाळी मित्रांनो त्यांचा चारला पिकअप होता, पण ते थोडा लेट झाला, सात वाजता पिकअप झाला. आणि मी घरनं निघालतो अडीचला. तर दोन बुकिंग झाल्या माझ्या घरनं. एक वाकडवरनं आपलं स्वारगेटच्या तिकडे एक बुकिंग पडली होती आणि परत स्वारगेटच्या तिकडनंच एक आपल्याला कळसची बुकिंग पडली होती. असे दोन्ही मिळून झाले ते चारशे ब्याण्णव रुपये आणि हे तीनशे तीस, म्हणजे आपले झाले पहा चारशे, पाचशे, सव्वा पाचशे आणि हे तीनशे, सव्वा आठशे ते झाले. आणि चौतीसशे हे, चौतीस आणि आठ बेचाळीसशे, चार हजार दोनशे रुपयाचा मित्रांनो आपला आज बिझनेस झालाय. चला मित्रांनो, आता आपण पिकअप लोकेशनला पोहोचलेलो आहेत. आता आणि पिकअपला दोन तास बाकी आहेत, पण रात्रीच्या वेळेस काय ट्रॉफिक वगैरे नसते, त्यामुळं लगेच इथं आलेलं आहे. आणि सकाळच्याला आता दहीसर आणि आपल्याला इथनं पिकअप आहे. आता वाजले सकाळचे साडेपाच. कस्टमरला कॉल केला होता, कस्टमर आता येणार आहेत लगेच, पाच मिनिटात येतो म्हणजे. आणि हा रस्ता इकडं ब्लॉक केलेला आहे मित्रांनो. हा बहुतेक आज रात्री राज ठाकरेची सभा आहे इकडं मित्रांनो.
आता आलोत मित्रांनो आपण एअरपोर्टपाशी. हे लेफ्टला बाजूने एअरपोर्टला रस्ता जातो आणि आता हे समोर डोमेस्टिक एअरपोर्ट लागत आहे. आणि थोडं समोर आल्याच्या नंतर हे पहा मित्रांनो, फ्लाईट चालली वरून. रात्रीच्या वेळेस काही क्लिअर दिसत नाही, फक्त लाईट वगैरे दिसतात. तर अशा हे पहा मित्रांनो, आता सकाळी सकाळी आपण एक्सप्रेसवेला लागलोत आणि एक्सप्रेसवेचा क्लायमेट पहा मित्रांनो, सकाळी काय ट्रॉफिक वगैरे नव्हती. आणि समोर पहा फॉग, जरा प्रमाण फॉगचं जास्त पडलं आहे आज सकाळी सकाळी. आपला पहिला जो टनल लागतो त्या टनलच्या तिथलं म्हणलं एकदा शूट करावं. तर अशा प्रकारे पूर्ण मित्रांनो थंडी पण खूप जास्त झाली आता, थोडं थंडीचं प्रमाण वाढलं आहे. आणि हे पहा असा आजूबाजूचा क्लायमेट मित्रांनो खूप एक नंबर दिसते. आणि वरती पहा मित्रांनो, आकाश पण एक नंबर दिसते. आणि हा समोर टनल आहे मित्रांनो, मुंबईवरनं पुण्याला येते वेळेस पहिला टनल जो लागतो तो हा टनल आहे. अशा प्रकारे आपण टनलच्या आतमध्ये गेलोत. आणि सकाळी सकाळी काय ट्रॉफिक वगैरे नव्हते मित्रांनो. आता समोर गेल्याच्या नंतर फूड मॉल एक ब्रेक घेणार आहेत आपण आणि नंतर मग यांचा नांदेड सिटीला ड्रॉप आहे सरांचा. अगोदर मला वाटलं शिवाजीनगरात आहे काय की, तर यांचा नांदेड सिटीला आहे, ललित बिल्डिंग. तर अशा प्रकारे आपण आता निघालोत मित्रांनो सकाळी सकाळी ऐंशी नव्वद ऐंशी नव्वदच्या स्पीडनं, कारण घाटामध्ये वगैरे मित्रांनो किंवा बाहेर इकडं पण गाड्या खूप पळतात आणि जिथं स्पीड जास्त गाडीला येते त्या ठिकाणीच कॅमेरे वगैरे लावलेले आहेत. त्यामुळं मुंबईला येणारे किंवा मुंबईवरनं पुण्याला जाणाऱ्यांनी लक्ष ठेवा मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता फूड मॉलला पोहोचलेलो आहेत. खालापूरचा टोल नाका क्रॉस केला की लेफ्ट साईडला आहे. ही आपली गाडी आहे मित्रांनो इथं फूड मॉलच्या समोरच. आणि आता आपण आलो गुडलक कॅफेच्या इथं चाय प्यायला. इथनं चाय घेतला मित्रांनो. आणि हा काय मित्र जास्त बोलणारा दिसेना गेला, हा नाईटला असतो काय की जास्त दिसत पण नाही. आपले बाकीचे सगळे मित्र आहेत ओळखीचे. आता अशा प्रकारे चाय घेतला मित्रांनो. चहा पण आपला फर्स्ट क्लास असते, मलाई एक्स्ट्रा साखर वगैरे टाकून.
आणि नंतर मग आता मित्रांनो हे पहा, सकाळी सकाळी क्राऊड जरा कमी होतं, त्यामुळे जरा मस्त वाटत आहे मित्रांनो. नाहीतर सॅटर्डे संडेला खूप ट्रॉफिक असते आपलं, सॉरी इथं खूप क्राऊड असतो. तर अशा प्रकारे मॅगडी, गुडलक कॅफे, श्रीकृष्ण, कैलास सरोवर असे बरेच शॉप आहेत मित्रांनो. हे मगनलाल चिक्की आणि ही आपली गाडी मित्रांनो. तर अशा प्रकारे पार्किंग पण खूप खाली दिसते. आणि आज सकाळी सकाळी अशा प्रकारे हे पहा मित्रांनो क्लायमेट. तर कसं वाटलं सांगा तुम्हाला पण. आणि व्हिडिओ वगैरे आवडला तर लाईक सबस्क्राईब करता, कारण तुम्ही सबस्क्राईब लाईक लाईक केलं तर थोडा इंटरेस्ट वाढवतो व्हिडिओ वगैरे बनवायचा मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ मित्रांनो सगळे हटके असतात, तुम्ही बरेच ड्रायव्हर लोकांचे व्हिडिओ पाहितले असतात. एवढं ओपनली व्हिडिओ कोणी मित्रांनो टाकत नाही, कारण काय घाबरतात ड्रायव्हर लोक खूप कस्टमरला नाही का बोलण्याच्याबद्दल. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण आलोत आपल्या मामाकडे पान शॉपवर. सिगरेट विमल वगैरे काय घ्यायचं असेल तर यांच्याकडे येता फूड मॉलला. परत आपण निघालोत मित्रांनो आता घाटातनं रॉंग साईडला गाडी टाकली. इकडनं खूप ट्रॉफिक जाम झालेलं होतं मित्रांनो, त्यामुळं सकाळी सकाळी पोलीसवाले इकडल्या साईडनं काढून देतात रॉंग साईडनं. हे पहा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. आणि इथं हनुमान मंदिर आहे मित्रांनो, दर्शन करता जाता येता. आणि हे पहा लेफ्ट साईडला पूर्ण जाम झालेला आहे घाटामध्ये मित्रांनो, त्यामुळे राईटला गाड्या काढून दिलेल्या आहेत. नाही तर माझा अर्धा तास पाऊण तास इथं जात होता मित्रांनो. इकडनं काढून दिल्यामुळे एक दहा मिनिटामध्ये गाडी क्रॉस झाली घाटातनं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता हे समोर घाट आहे पहा, आणि लेफ्ट साईडला पहा पूर्ण जाम झालेला आहे. आणि आपल्याला पोलीसवाल्यांनी इकडं राईट साईडनं गाड्या काढून दिलेल्या आहेत रॉंग साईडनं. हा पहा घाट, हा वरचा ब्रिज आहे, हा जुना मुंबई पुणे हायवे लोणावळ्यावरनं येतो. आणि सूर्य पहा मित्रांनो किती एक नंबर दिसते या डोंगराच्यानं. तर अशा प्रकारे पहा मित्रांनो पूर्ण एकदम फ्री आपल्याला रस्ता मिळालेला आहे. अर्धा ते पाऊण तास टाईम वाचला माझा सकाळी सकाळी, नाही तर लेट होत होतं. अशा प्रकारे मित्रांनो हे काय हे पहा आता राईट साईडला ज्या आमच्या गाड्या रॉंग साईडनं काढून दिल्या होत्या ना, त्यामुळे इकडल्या गाड्या थांबवलेल्या आहेत.
पंधरा ते वीस मिनिटं थांबवतात यांना. नंतर एकदा सोडलं की पूर्ण एक पाच दहा मिनिटामध्ये क्लिअर होते.
एक पंधरा वीस मिनटं गाड्या थांबवतात या, नंतर यांना पण सोडितात. आपला व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो इकडल्या साईडला आपण या ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो त्यावेळेस आपण पूर्ण व्हिडिओ पाहता मित्रांनो. आपले खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात आणि महत्त्वाचं असतं आहे, कारण माझं डेली मुंबई पुणे अपडाऊन असतं मित्रांनो. तर अशा प्रकारे पहा हे घाटात नाही का आता हे जाते वेळेस स्लोप लागतो त्यांना, तरी पण त्यांचं थांबून ठेवलेलं आहे, कारण तिकडं पाठीमागं जाम झालेलं आहे म्हणून रॉंग साईडनं गाड्या काढलेल्या आहेत. हे पहा समोरचं क्लायमेट मित्रांनो, डोंगर वगैरे किती एक नंबर दिसते.
तर असंच मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकीत राहील. फक्त लाईक आणि सबस्क्राईब करीत राहा. आवडला तर, नाही आवडला तर कर जाऊ नका, आवडला तर करता मित्रांनो पण. तर अशा प्रकारे भेटू. आता आलोत मित्रांनो आपण नांदेड सिटीला. हे आहे नांदेड सिटीचा गेट मित्रांनो. आणि इथं आतमध्ये ललित बिल्डिंगला आपला ड्रॉप आहे सरांचा. तर अशा प्रकारे आता आपण आतमध्ये जाणार आहेत मित्रांनो. आणि थोडं समोर आतमध्ये गेल्याच्या नंतर ड्रॉप आहे त्यांचा. तर खूप मोठी सोसायटी आहे मित्रांनो, सातशे अडुसष्ट एकराची नांदेड सिटी. तर अशा प्रकारे आपण आता मित्रांनो जाऊ, ड्रॉप करू. आणि परत आपल्याला एक सव्वा दहा वाजता मित्रांनो चांदणी चौकातनं पानशेतला ड्रॉप आहे मित्रांनो. फक्त ड्रॉप आहे त्यांचा. आणि रविवारी परत त्यांना स्वारगेटला ड्रॉप करायचा पानशेतवरनं. तर अशा प्रकारे आपण आता आतमध्ये आलेले आहेत मित्रांनो. पहा रस्ता वगैरे एक नंबर केलेला आहे नांदेड सिटीमध्ये. आतमध्ये परत डी मार्ट वगैरे पण आहे. तर पूर्ण फॅसिलिटी यांना आतमध्येच मिळते मित्रांनो. तर आपण आता कस्टमरचा ड्रॉप झाल्याच्या नंतर तुम्हाला अपडेट देतो मित्रांनो. हे आहे आपलं नांदेड सिटीमध्ये सरांचा आता ड्रॉप झालाय. आता पहा सकाळचे हे आपली गाडी आणि हे सर आणि मॅडम. हा आम्ही सकाळी निघालतो तर साडेपाचला. तर आता सरांना विचारू, सर फीडबॅक फीडबॅक द्या माझं नाही का सर्व्हिसची.
नाही नाही, फीडबॅक खूप चांगला आहे. मला एकदम शिस्तबद्ध पद्धतीने आणला आहे.
हा
बोलायला खूप माणूस चांगला आहे आणि एकदम आनंदाने आलो.
चांगलं, तर सर्व्हिस चांगली होती ना सर?
हो, खूप चांगली होती.
चालते, चला ओके, thank you.
या, welcome.
चला नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपला ड्रॉप झालेला आहे आता नांदेड सिटीमध्ये. नांदेड सिटीमध्ये ललित म्हणून बिल्डिंग होती, तिथं सरांचा ड्रॉप झाला. आणि आता आपल्याला लगेच परत चांदणी चौकातनं पाचशेचं एक बुकिंग आलेली आहे. ते आपले पर्सनल कस्टमर आहेत. त्यांनी कालच कॉल केला होता. म्हणजे माझ्या कस्टमरचे मित्र आहेत, तर माझ्या कस्टमरनं त्यांना नंबर दिला होता माझा. तर अशा प्रकारे आता त्यांचं येतात एक पंधरा वीस मिनिटामध्ये चांदणी चौकात ड्रॉप उतर उतरणार आहेत ते. तर माझं पण एक दहा मिनिटामध्ये चांदणी चौकात जाईन मी. आणि चांदणी चौकातनं परत मग खडकवासलाच्या पुढे एक रिसॉर्ट आहे, तर त्या रिसॉर्टमध्ये यांचा ड्रॉप करायचा आहे पानशेतला. तर अशा प्रकारे मित्रांनो चला, सकाळी सकाळी आजचे कस्टमर पण खूप मस्त होते. आणि जाते वेळेस त्या मॅडम पण लोहगाववरनं घेऊन गेलो होतो मुंबईला, त्या पण एक नंबर होत्या. तर चला मित्रांनो भेटू नंतर आता पानशेतला.